नमस्कार भावांनो, आज बैलगाडा क्षेत्रात सर्वांच्या मनातील आवडती जोडी पळणार आहे. बरेच जण बैलगाडा प्रेमी अपेक्षित होतं की ही जोडी कधी पळेल, कधी पळेल विठ्ठल नानांच्या नियोजनात. तर भावांनो, हीच अपडेट घेऊन आलेलो आहे. वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा पैलवान अभिजित भैया पवार पलटण यांचा जो वेगाचा शेवट सर्जा आहे. काल मला अशी अपडेट होती की घरचाच साज पळेल, पण घरचाच साज असं होतं की भावांनो, विठ्ठल नानांचा तेजाभाई आहे ना, त्याच्याच सोबत पळणार आहे. विठ्ठल नानांचा तेजा आणि वेगाचा शेवट सर्जा ही जोडी आजच्या मौजे गुरसाळी मैदानासाठी सज्ज झालेली आहे. आणि भावांनो, तब्बल एक वर्षानंतर आपले विठ्ठल नाना, बैलगाडा क्षेत्रातील नामवंत सप्त हिंद केसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना सर्जाच्या गाडीवर बसणार आहेत. भावांनो, किती आज भारी दिवस असणार आहे, सर्वांसाठी इमोशनल दिवस असणार आहे, कारण की एका साईडला विठ्ठल नानांचा तेजा आणि दुसऱ्या साईडला विठ्ठल नानांचाच काळीज वेगाचा शेवट सर्जा ही जोडी आजच्या मैदानात पळणार आहे. नक्कीच आज खूपच भारी वाटतंय, कारण इमोशनलच असणार आहे. सर्वजण वाट बघत होते की सर्जाच्या गाडीवर विठ्ठल नाना कधी बसणार आहेत. फायनल तो आज दिवस उजाडलेला आहे आणि तो असा दिवस उजाडला आहे, ती घरचीच गाडी विठ्ठल नानांचा तेजा आणि सर्जा ही जोडी नक्कीच आज गुलालास पात्र होईल, कारण की स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा आशीर्वाद आहे या जोडीला. नक्कीच आज काही ना काही करून दाखवणार आणि विठ्ठल नानांचे हात नक्कीच गाडीवर चालणार असं मला वाटतंय. आजचा दिवस सर्वांसाठी खूप भारी आहे. जो सर्जाचा पायरा आहे आज नानांचा तेजासोबत, आज या जोडीला कसा गॅस लागतोय सर्वजण आता उत्सुक असतील नानांचा तेजा आणि सर्जाला. आणि खरंच आज सर्वांसाठी खूप दिवस भारी आहे. सर्वांनी कमेंट करा. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद भावांनो.